तुम्ही काय फक्त झोपा घेता का काय? 7 दिवस झालेले आहेत हे निवेदन द्यायला.
दाखवा ना पत्र, दाखवा एवढे, दाखवा पत्र.
दिवसामध्ये तो प्रश्न मार्गी लावा. 7 दिवसापासून शाळा बंद आहे तिथं. तुम्ही काय करतात? एक व्हिजिट नाही तुमची व्हिडिओची तिथं.
व्हिजिट कशी होईल? मी ट्रेनिंगला असताना.
अहो, तुमचे ट्रेनिंगला दुसरे पण लोक पाठवा तुमचे दुसरे अधिकारी असतील ना.
होते ना मग गट शिक्षणाधिकारी येऊन गेले होते.
शिक्षण अधिकारी कुठे आले तिथं?
गट शिक्षणाधिकारी येऊन गेले.
गट शिक्षण अधिकारी, तुम्ही आता म्हणता शिक्षण अधिकारी बोललेले ते त्यांनी सांगितलंय तो विषय आमचा नाही.
गट शिक्षण अधिकारी,
तुम्ही फोनवर तेच बोलले, तो विषय आमचा नाही.
गट शिक्षण अधिकारी गॅझेटेड ऑफिसर आहे, ते येऊन गेले.
तुम्ही इथं सुपिरियर आहेत. तुमचं काम आहे खालून पत्र आल्यानंतर हे करणं.
मी इथं नव्हते, मी ट्रेनिंगसाठी बाहेर होते.
तुम्ही ट्रेनिंगसाठी बाहेर होते, पण तुमच्याकडे पत्र आलेलं आहे. तुमच्याकडे दुसरे अधिकारी असतील ना तुमच्यानंतर काम करणारे.
हो, गट.
10 तारखेला एका छोट्या विद्यार्थिनीला एका बाईकवाल्याने त्यांना उडवलं आणि अतिक्रमणमुळे शाळेच्या बाजूने झाड परिसरात असलेल्या अतिक्रमणमुळे हा ॲक्सिडेंट या ठिकाणी झाला आहे. अशा निवेदन पालकांनी जवळपास म्हणजे 1722 विद्यार्थी संख्या असलेल्या एवढ्या मोठ्या शाळांनी प्रशासनाला निवेदन दिलं की या आजूबाजूचं ॲक्सिडेंट हे काढण्यात यावे, अतिक्रमण काढण्यात यावे. परंतु तरीसुद्धा 7 दिवसापासून शाळा बंद असताना देखील प्रशासनाला जाग आली नाही आणि हे त्यांना झोपी गेलेलं प्रशासन जागी करण्यासाठी आज पालकांना दुर्दैवाने पंचायत समिती समोर येऊन धरणे आंदोलन करावं लागतंय किंवा ठिय्या आंदोलन या ठिकाणी करावं लागतंय. ही फार गंभीर बाब आहे आणि निश्चितच याबाबतमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांनी तत्काळ कारवाई करावी आणि या पालकांना या ठिकाणी न्याय द्यावा.
धाड जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक आणि हायस्कूल चं जे जाणारे जे मार्ग आहे त्या दोन्ही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झालेलं आहे. आम्ही वेळोवेळी प्रशासनाकडे निवेदन दिलेले आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की जर तुम्ही हे तुम्ही अतिक्रमण काढलं नाही तर मोठा अनर्थ होऊ शकते. मागच्या वेळेस एक कुमारी माहेरा मोहम्मद अल्ताफ या मुलगीचा इयत्ता दुसरीमध्ये ते शिकत आहे, त्याचा एक मोठा अपघात झाला आणि त्याला औरंगाबादला रेफर करण्यात आलं. तर असं भविष्यामध्ये एक आणखी काही अशा प्रकारे घटना होऊ शकतात, अपघात होऊ शकतात. त्या अनुषंगाने मागच्या वेळेस आम्ही सर्व पालकवर्ग आणि प्रतिष्ठित नागरिक धाडचे आम्ही सर्वांनी निवेदन दिले, पण प्रशासनाने आतापर्यंत याच्यावर काही दखल घेतली नाही. त्याच्यामुळे आज आम्हाला सर्वांना इथे पंचायत समितीमध्ये बसून काळी फीत लावून आम्ही आज सर्वजण इथे बसलेलो आहे. जर आमची मागणी जर मंजूर झाली नाही तर भविष्यामध्ये मोठं आम्ही एक आंदोलन उभारू आणि याची सर्व जबाबदारी प्रशासनावर राहील.